मित्रांनो, तुम्ही हिंदू असाल पण प्रत्येक हिंदू हा हिंदुत्वनिष्ठ किंवा हिंदुत्ववादी असतोच असं नाही. किंबहुना हिंदूंचा विरोध हिंदू जेवढे करतात तेवढं दुसऱ्या कुठल्याच धर्माचे लोक करत नाहीत. मुसलमान करतात पण त्याचं स्वरूप वेगळं आहे आणि त्याची त्यातला विखार जो आहे तो पण वेगळा आहे. पण हिंदू हिंदूंचा जेवढा श्रद्धा अंधश्रद्धांच्या नावाखाली असेल, पुरोगामित्वाच्या नावाखाली असेल, जेवढा अपमान, अवहेलना, उपेक्षा, तुच्छता दाखवतात ती इतर धर्मीय आपल्या स्वतःच्या धर्माबाबत कधीच दाखवत नाहीत, कधीच दाखवत नाहीत, हिंमतही करू शकत नाही. दुसऱ्या कुणी केलं तर जगभर वणवा पेटतो. महाराष्ट्रामध्ये जे आता सरकार आहे, भारतीय जनता पक्ष आणि शिंद्यांचं, अजितदादांचा मी संबंध जोडतच नाही. ते सेक्युलर आहेत, होते आणि असतानाच आले. ते काही हिंदुत्ववाद स्वीकारून आलेच नाहीत महायुतीमध्ये. ते महायुतीमध्ये आले तरी हिंदुत्व हा त्यांचा सब्जेक्ट नाही. ते स्वतःला सेक्युलर मानतात, म्हणूनच त्यांच्याकडे मुस्लिम नगर म्हणजे आपल्या इकडे खासदारकीत कुठे मुस्लिमांना तिकीटं दिली नाहीत किंवा उमेदवाऱ्या दिल्या नाहीत किंवा देणारही नाहीत आता भाजपा आणि शिवसेनावाले. शिवसेनावाले एकाला देणार आहेत म्हणाले शिंदे गटाचे, पण नाही, म्हणजे तो विषय नाही. पण अजितदादा हे शरद पवारांनी इतकेच सेक्युलर आहेत असं मी म्हणेन. जितेंद्र आव्हाड इतके आहेत का? नाही, पण शरद पवारांनी इतके आहेत. खरं बोलू ना आपण, एकमेकाशी काय खोटं बोलणार आपण? आपण एकमेकाला ओळखतो, एकमेकाला जाणतो, खरं खोटं जाणतो. तर ते हिंदुत्ववादाच्या करता आलेलेच नाही, ते सत्तावादाकरता आलेले आणि त्याच्याचमुळे आता वादावादी चालले. तो तो विषय वेगळा. मित्रांनो, एक कसं सांगावं तुम्हाला, पण सांगितलं पाहिजे की यापुढे महाराष्ट्रामध्ये यापुढे महाराष्ट्रामध्ये एकही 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 मुस्लिम अतिक्रमण, मी असं हे करत नाही, पिनपॉइंट करत नाही, दर्गा, मशीद, अमुक अमुक वगैरे असं नाही. मी अतिक्रमण म्हणतोय. मग ते कशाही स्वरूपातलं असेल, दर्गाचं असेल, मशिदीचं असेल, अन्य प्रकारचं असेल. मी ती यादी घेऊन नाही बसलेलो की पूर्वी जिथे देऊळ होतं तिथे नंतर मशीद आली वगैरे, ते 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 तर बोलतच नाहीये मी. मी आता फक्त अनधिकृत बांधकाम, अतिक्रमण एवढ्याच विषयावर बोलतोय आणि त्याच्याबाबत मी तुम्हाला आता एक गंभीरतेने विधान करतोय जे सत्य झालेलं तुम्हाला पुढल्या काळात दिसणार.
विसरून जा योगी आदित्यनाथ वगैरे, विसरून जा, विसरून जा, विसरून. योगी आदित्यनाथ जे काय उत्तर प्रदेशमध्ये करतायत, करू पाहतायत आणि करणार आहेत, त्यांचाही स्पीड थोडा स्लो झाला आहे, तुमच्या लक्षात आलं असेल. त्यांचाही स्पीड लोकसभेच्या पराभवानंतर स्लो झालेला आहे. त्यांना माहिती आहे, मोदींनाही माहिती आहे, शहांनाही माहिती आहे, आदित्यनाथांनाही माहिती आहे की पुढल्या काळामध्ये मुसलमानाचं एकही मत मला मिळणार नाही, कदाचित दलितांचं पण मिळणार नाही, पण मुसलमानाचं तर एकही मत मिळणार नाही. तरी पण जरा जपून, पुढे धोका आहे, असा इशारा मोदी शहांनी दिल्यासारखे आता आदित्यनाथ वागतायत. तर महाराष्ट्राचे आदित्यनाथ म्हणून ज्यांचं कौतुक होणार, ज्यांचं बुलडोझर बाबा म्हणून पोस्टर प्रताप सरनाईकने लावलंय, खरं म्हणजे ते पोस्टर एकनाथ शिंदेना अडचणीत आणणारे होते. काही वेळेला प्रेम करणारी माणसं असं अघोरी प्रेम करतात की ज्याच्यावर प्रेम करतात तो अडचणीतच येतो. म्हणजे प्रेमाच्या भरामध्ये इतकी घट्ट मिठी मारली प्रेयसीला की प्रेयसीचा जीव गेला. असा प्रकार राजकीय नेत्यांबाबत खूप करतात. हे भावी मुख्यमंत्री, हा लोकांच्या मनातली मुख्यमंत्री वगैरे असे करून पायावर धोंडे पडून घेतलेले आहेत. आणि अनेकदा त्या नेत्याला ते पोस्टर लागतं आणि टीव्हीवर येतं तेव्हा कळतं, अरे आपल्या नावाने वाट लावली. आता पंकजाची परत वाट लावणं चालूच आहे ना काही लोकांकडून भावी मुख्यमंत्री म्हणून. झालं, अरे गेल्या वेळेस नुसतं मनातली म्हणाली तर सात वर्ष वनवासात गेली, पाच वर्ष, हो सात वर्ष गेले. आता परत तुम्ही तेच, हे ते भावी आमदार मेला तो. एका पत्रकारांनी तर आमच्या ठाण्यातल्या एका नेत्याला सांगितले की तुझं नाव मी भावी आमदार म्हणून छापतो, थांब. त्याच्यावर घाबरून त्यांनी त्याला पैसे दिले, भावी आमदार म्हणून लोक काय लोक ब्लॅकमेलच्या पण आयडिया काढतात रे राम. असो विषय आहे माझा, मी गंभीर इशारा देतोय की आदित्यनाथ सुद्धा ते आता आदित्य अनाथ झाल्यासारखे हळूहळू दिसत आहेत. त्यांच्या विरुद्धही बरीच मोठी षडयंत्र भारतीय जनता पक्षातून रचली जात आहेत. आणि अशी चर्चा आहे की थोड्याच दिवसात त्यांना केंद्रात मंत्री म्हणून घेऊन उत्तर प्रदेशचे मौर्य ना रे, काय त्या मौर्यांचं नाव आठवत आहे, काल काल बघ बरं, काल मला सांगितलं होतं आपल्या मित्राने की ते या पुढल्या दोन चार महिन्यामध्ये मुख्यमंत्री होतील, मौर्य म्हणून जे आहेत ते उपमुख्यमंत्री आहेतच आता बरं का ते युपीचे, म्हणजे शोधताना ते. तर महाराष्ट्राचे बुलडोझर बाबा कसे होणार हो?
केशव मोरे.
केशव मौर्य, केशव प्रसाद, केशव प्रसाद, तर ते आता उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री एक पुढल्या महिना दोन महिन्यात होत आहेत म्हणे, आणि यांना केंद्रात घेत आहेत.
केशव केशव प्रसाद.
आता केंद्रात घेऊन त्यांना खातं काय देतात ते पण बघावं लागेल, कारण त्यांचं अवमूल्यन अधोमूल्यन करायचं असाच जर निर्णय जाती आणि धार्मिक संदर्भामुळे काही घेतला असेल मोदी शहांनी आणि हिंदुत्वाची धार कमी करायची, ते माहिती आहे ना तुम्हाला की तलवार धार असलेली जर कोणाला तुम्ही दिली तर तो गुन्हा आहे, किंवा धार असलेली तलवार घेऊन तुम्ही याच्यामध्ये मिरवणुकीत फिरलात तर गुन्हा आहे. पण काश्मीरला ज्या तलवारी मिळतात त्या बिनधारीच्या असतात, दिसतात हुबेहूब पण त्याला धार नसते, त्या घेऊन जायला परवानगी आहे. याचं कारण मी विमानातून काश्मीरहून येताना तशी एक तलवार आणि ते ते त्यांचे खंजिराचे हे वगैरे सगळे आणले, तर मला त्यांनी सांगितलं की हे काश्मीरी हे आहे, त्यामुळे हे तुम्ही नेऊ शकता, न्यायला काही अडचण नाही, फक्त एवढंच आहे की हे तुम्हाला लगेजमध्ये टाकावं लागेल, नेऊन द्यायला काही अडचण नाही याच्यामध्ये. म्हणजे ही तलवार जर त्याला जर म्हणाले धार असती तर आम्ही नेऊ दिली नसती. हे सगळीकडे आहे, तुम्ही बघाल. असो, विषय आपला मूळ जो आहे तो असा की बुलडोझर बाबा हा तो विषय संपलाच. यापुढे बुलडोझर कुठल्याही अतिक्रमणावर नाही चालवणार, शिंदे पण नाही चालवणार. याचं कारण आता बुलडोझर बदनाम झाला. आणखीन एक मशीन भारतीय जनता पक्षाच्या संदर्भात बदनाम झालं, ते म्हणजे रावसाहेब दानवेंनी वॉशिंग मशीन बदनाम केलं होतं, आता बुलडोझर बदनाम झाला. मुन्नी बदनाम हो गई, तसं बुलडोझर बदनाम हो गया. आता कुणी कुणाला जर म्हणाला ना हा बुलडोझर बाबा आहे, तर त्याची निंदा केल्यासारखं आणि त्याला बदनाम केल्यासारखं होणार आहे. म्हणून प्रताप सरनाईकने ते लावलेलं होर्डिंग लगेच काढायला लावलं एकनाथ शिंदेने. त्याला लगेच मेसेज दिला, हे काय आहे, मी नाही बाबा बुलडोझर बाबा, माझी बदनामी नको करू अशी. आक्षेप घेतला की नाही. आता तुमच्या विशाळगडाच्या पायथ्याशी जे काय घडलं त्याची चौकशी होती, त्यामुळे कोण दोषी काय वगैरे येईल. छत्रपती संभाजी महाराजांनी मोर्चाचं हे दिलं होतं की अतिक्रमण काढण्याकरता सरकारला निवेदन करण्याकरता आम्ही मोर्चा काढतो, आणि ते पोहोचण्याच्या आधी तिथे खाली गजापूर ना, गजापूर तिथे दंगल झाली पायथ्याशी, वरती नाही झाली, खाली झाली, आणि त्याच्यामध्ये बरीचशी घरं वगैरे जाळली गेली, दुकानं जाळली गेली, काही धार्मिक प्रार्थना स्थळांवर पण नाही झालं. मी तुम्हाला सांगू का, याचा परिणाम असा होईल असं संभाजी राजांना देखील वाटलं नसेल. ते एका वेगळ्या भावनेच्या भरात गेले, ते भावनेच्या भरात गेले आणि त्यांना असं वाटलं की हा इश्यू जो आहे गड किल्ल्यांवरल्या अतिक्रमणाचा, मुस्लिम अतिक्रमणाचा मुख्यतः हिंदूंनी केलेली आहेत अर्थातच मोठ्या प्रमाणावर, किंबहुना तुलना केली तर थर्टी पर्सेंट मुसलमानांची असतील, पण ती धार्मिक स्वरूपात असल्यामुळे जास्त त्याचा विखार निर्माण होतो. तर साठ सत्तर टक्के हिंदूंची पण आहे अतिक्रमण गड किल्ल्यांवर. हो हो अगदी. तर त्यांना कल्पना नसेल की याचा विपरीत परिणाम होईल, उलटाच होईल आणि हे बुमरँग होईल.
ते निधड्या छातीचे आहेत, त्यांनी सांगितलं मला अटक करा तुम्ही, तुम्हाला जर वाटत असेल की याच्यात मी दोषी आहे तर मला अटक करा. गुन्हे तर नोंदवलेच आहे, शे सव्वाशे लोकांवर गुन्हे नोंदवलेले आहेत, त्यांना अटका होणार आणि सुटका कधी होणार ते माहिती नाही आपल्याला. पण आता शरद पवारांची काँग्रेस, त्यानंतर उद्धव ठाकरेंचा हे हे सगळे जे तथाकथित सेक्युलरिझम आणि मुसलमानांची बाजू घेणारे पक्ष आहेत ते एकवटले ना काँग्रेस, त्यांचे सगळे लोक तिथे गेले ना त्या गजापूरला, आणि जी काय हानी झाली, काय जे घडलंय त्याचे वृत्तांत टीव्हीवरून एवढे दाखवले की महाराष्ट्रामध्ये विशाळगड आणि त्याच्या खाली झालेले हे बरं, नंतर कारवाई पोलिसांनी पण केली, यांनी तोडफोड केल्यानंतर पोलिसांनी पण कारवाई केली आहे. पोलिसांनी नाही, मला वाटतं ते काय कलेक्टरनी करतात ना, ती कलेक्टरनी तोडफोडची कारवाई केली. आता बॅकफायर असं झालंय की ह्या सगळ्या राजकीय नेत्यांनी महाआघाडीशी संबंधित संभाजीराजांनी तर त्या बाबतीमध्ये अजून भूमिका तशी स्पष्ट नाही केलेली. त्यांनी नुसतंच सांगितलं की हो मी मोर्चा आयोजित केला होता, पण हे हिंसाचाराचं मी समर्थन करत नाही. त्यांचे पिताश्री शाहू महाराजांनी तर आक्षेपच घेतलाय त्याच्यावर आणि त्याच्यावर कारवाई व्हावी असाही त्यांनी मागणी केलेली आहे. पण तुम्हाला मी सांगू का, हे जे गजापूरला विशाळगडाच्या पायथ्याशी घडलं त्याच्यामुळे यापुढे महाराष्ट्रामध्ये त्याच्यामुळे यापुढे महाराष्ट्रामध्ये एकही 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 मुस्लिम अतिक्रमण मुस्लिम अतिक्रमण मुस्लिम अतिक्रमण तोडलं जाणार नाही, फोडलं जाणार नाही, लोकांना तोडू दिलं जाणार नाही, त्याच्या विरुद्ध आंदोलनं दडपली जातील, क्रश केली जातील, चिरडून टाकली जातील. मोठं विधान आहे. हा प्रश्नच गड किल्ल्यांवरल्या मुस्लिम धर्मियांच्या अतिक्रमणाचा मुख्यतः आणि अनुषंगिकरित्या इतरांकडूनही झालेल्या अतिक्रमणाचा विषय हा एका त्या दुर्घटनेमुळे संपला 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 संपला, खतम, एंड. सरकारची हिंमत नाही यापुढे, यापुढे सरकारची हिंमत नाही कुठल्याही गड किल्ल्यावरचं अतिक्रमण ते हलवतील. मुस्लिम धर्मियांच्या अतिक्रमणाला हात लावणं तर सोडाच, हा विषय सुद्धा काढू देणार नाही. ज्या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी स्थानिक पातळीवर हिंदुत्ववाद्यांच्या चळवळी चालू होत्या की इथे आधी मंदिर होतं, हा दर्गा आत्ताच आला, ही मशीद आत्ताच आली, हे अतिक्रमण आहे, आमच्या जागेमध्ये अतिक्रमण आहे, खाजगी जागा बळकावल्या तिथे अतिक्रमण आहे, हे सगळे विषय अलीकडल्या गेल्या चार सहा महिन्यामध्ये नितेश राणे आणि भारतीय जनता पक्षाचा संघ परिवार यांच्याकडून हायलाइट केले जात होते. त्यांची नावं येत होती, त्यांच्या याद्या येत होत्या, त्यांच्या संदर्भातली माहिती दिली जात होती. त्याच्यावर चॅनलवाले देखील अतिक्रमणाच्या विरोधात, मुसलमानांच्या विरोधात आणि भारतीय जनता पक्ष आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या बाजूनी भूमिका घेत होते. काल चित्र बदललं, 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 फार बदललं, फार बदललं. एक त्या गजापूरला जी काय अगदी किरकोळ, खरं म्हणजे ते व्यापक असं ते दंगल नव्हती ती, काय जी घरं बिरं फुटली हे खरं आहे, खरं आहे, ते दिसतच आहे ह्याच्यामध्ये. पण त्याच्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये फडणवीस शिंदे सरकार तर बिलकुलच नाही, संपला विषय. ते कुठल्याही मुस्लिम अतिक्रमणावर आता कारवाई करणार नाहीत. इलेक्शन आहे तोंडावर, ऑलरेडी मुस्लिम समाज एकवटलेला आहे, त्याच्यामध्ये त्याला आता राजकीय रंग आला. आता ही लढाई काँग्रेस, शरद पवार काँग्रेस, ठाकरे शिवसेना जरी ते हिंदुत्ववादी असले तरी, आणि मुसलमान आणि त्यांच्याबरोबर दलित सुद्धा. याचं कारण असं आहे की जशी मुसलमानांची अतिक्रमण आहेत तशी इतर धर्मीयांची सुद्धा आहेत. इतर धर्मीय म्हणताना मी आणखीन एक वाद नको माझ्याकडून सुरू व्हायला म्हणून मी बोललो नाहीये, पण तुम्हाला माहिती आहे तीही अतिक्रमण आहेत, तीही काढण्याच्या मागण्या करतात. पण हिंदुत्ववादी तेवढ्या आक्रमकतेने जेवढ्या मुस्लिम अतिक्रमणांविषयी बोलतात तेवढ्या यांच्या इतरांच्या बद्दल बोलत नाही. याचं कारण तो हिंदू धर्माचाच एक पोटपंथ आहे वगैरे वगैरे असं तऱ्हेचे आर्ग्युमेंट्स आहेत म्हणून. पण ती गजापूरची काय छोटीशी घटना घडली, काय दहा पंधरा घरं आणि काही हे वगैरे झालं, आणि त्याचं जे आता राजकीय वणवा पेटला ना महाराष्ट्रामध्ये सगळ्या, अरे एम I am वगैरेचे लोक तिथे जात आहेत आता, झालं ना, त्याला नॅशनल स्वरूप आलं. विशाळ गलावरचं अतिक्रमण हा विषय बाजूला राहिला आणि हिंदू विरुद्ध मुसलमान आणि हे सरकार हिंदुत्ववादाच्या नावाखाली महाराष्ट्रातल्या मुसलमानांचा छळ करताय, हे नॅरेटिव्ह देशभर पसरलं. आदित्यनाथ मागे पडला, आदित्यनाथचे बुलडोजर मागे पडले आणि महाराष्ट्र सरकारवर इतका मोठा फोकस आला की या देशामध्ये आज या घडीला हिंदू मुस्लिम वैराचं, शत्रुत्वाचं, दुष्टत्वाचं, दमनचक्राचं प्रतीक त्यांनी महाराष्ट्र सरकार करून टाकलं.
परवडणार नाही. चार महिन्यावर तीन महिन्यावर निवडणुका आहेत. अख्खा मुस्लिम समाज काही प्रमाणामध्ये काहीतरी करावं, आपण शांत करावं, कुठेतरी त्यांचे ते वक्फ बोर्ड आहेत त्याला काहीतरी सवलती द्याव्या, त्यांना काही दहा कोटी द्यावेत, हज यात्रेच्या संदर्भात पण अनुदान वाढवून द्यावं वगैरे अशा तऱ्हेचे हे देऊन काही ते मुसलमान तुम्हाला मतं देणार नव्हतेच, पण ऍटलिस्ट त्यांना त्रस्त संबंधात शांत राहा अशा पद्धतीचं काहीतरी करायचं चाललं होतं. आता तुम्ही काहीही करा, गॅरंटी आहे, चॅलेंज आहे की महाराष्ट्रातल्या एकाही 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 म्हणजे जो अगदी उमेदवारच असेल अजितदादाचा तो वगळला तर मतं मिळणार नाहीत मुसलमानांची. दलितांची पण मिळणं अशक्य आहे, अवघड आहे. धनगरांची आता तोपर्यंत प्रश्न कसं काय होतं त्याच्यावर आहे, मराठ्यांची का होतं त्याच्यावर आहे. पण बाकी सगळे विषय आता ओबीसी, मराठा, धनगर वगैरे हे सगळे बाजूला ठेवू, आरक्षण वगैरे बाजूला ठेवू, पण आरक्षणापेक्षा मोठा विषय झाला महाराष्ट्रामध्ये आणि तो धार्मिक स्थळांचं, धार्मिक यांचं अतिक्रमण. आणि तो विषय सुरू होता होता संपला. एका त्या छोट्याशा दंगलीमुळे आता महाराष्ट्र सरकारची हिंमत खचली, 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 शंभर टक्के खचली. नाही करूच शकत नाही, नाहीच करू शकत, अजिबात करू शकत नाही. एकही अतिक्रमण आता तोडलं जाणार नाही. बोललं जाईल हा की सर्वच धर्मांची, सर्व धर्मियांची जी काय असेल ती आम्ही करू. आता राज ठाकरे यांची भूमिका पण महत्वाची. ते आग्रह धरत होते की सगळ्या गडा किल्ल्यांवरची अतिक्रमण काढा. आता निवडणूक येते, त्यांनाही भूमिका घ्यावी लागेल. ते घेतील अशी भूमिका, सरकारच्या मागे लागतील की सगळी अतिक्रमणं तोडा, हिंदूंची असो मुसलमानांची असो, सगळ्या गडांवरची तोडा. हो, काल किती काढले रे गड महाराष्ट्रात? साडेतीनशे. महाराष्ट्रात साडेतीनशे गड किल्ले आहेत आणि त्या साडेतीनशे पैकी जवळजवळ दीडशेवर तरी मुस्लिम अतिक्रमण असतील, निम्मीपेक्षा जास्त जास्तच असतील, कारण ते काही काळ त्यांच्या ताब्यात होतेच ना, मोगलांच्या सरदारांच्या, मोगल सरदारांच्या. त्यामुळे तिथे त्यांनी पहिली गोष्ट ती केलीच असणार. जास्त पण असतील, माझ्याकडे तो आकडा नाही आहे एक्झॅक्टली म्हणून बोलतो. एक अतिक्रमण काढून दाखवा तुम्ही आता, असा चॅलेंज देतील एम I am वाले की अभी एक जगह आप हाथ लगा के दिखाओ, फिर आप हमारी ताकद देखेंगे. अरे दंगली पेटतील, दंगली पेटतील. आता अशक्य आहे. हे थोडं वेगळ्या रीतीने हाताळायला पाहिजे होता हा विषय. सगळेच चुकले म्हणेन मी हाताळण्यात, सगळेच. पण त्याच्यामुळे यापुढे कधीही मुस्लिम अतिक्रमण आता महाराष्ट्रात निघणार नाही. ते गडकिल्ल्यांवरचं असो, कोणाच्या खाजगी जमिनीवरचं असो, ते सगळे विषय होईल. आणि आता मुस्लिम अतिक्रमण हलवा असं मागणी करून जर कोणी काही आंदोलन केलं केलं तर त्यांना सरकारी तुरुंगवास भोगावा लागेल. अर्थात आता एम I am याचा फायदा घेतल्याशिवाय राहणार नाही शंभर टक्के. महाराष्ट्रामध्ये दुर्दैव हो महाराष्ट्राचं की ऑलरेडी ओबीसी, मराठा, धनगर, दलित आणि यांचं रान पेटलेलं असताना हा एक आणखीन एका वणव्याला सुरुवात झाली आणि तिचं स्वरूप हे हिंदू विरुद्ध मुसलमान असं नाही नाही तर मुसलमान विरुद्ध महायुती सरकार असं आहे. मित्रांनो, हे सगळं शांतपणे ऐकल्याबद्दल धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.